वर्षी आल्याचा.
काय भाव विकला तुम्ही तो ऊस?
ऊस दिला 3400 रुपये टनानं.
बर, ओके, व्हेरी गुड. मग आता नंतर मग आल्याचा त्यावेळेचा अनुभव काय होता?
आल्याचा त्यावेळेला अनुभव आपल्याला 32 गुंठ्यात 27 गाड्या उन्हाळ्यातच निघाले.
उन्हाळ्यामध्ये?
हा,
किती महिन्यामध्ये?
तरी 10 महिने.
बर बर.
10.
आणि म्हणजे तुम्ही व्यापारी आहात, तुम्ही अनेक लोकांचे अनुभव पाहिले, तुम्हाला काय वाटलं त्या वर्षी? मग तुम्ही कंटिन्यू 3 वर्ष पुढे केलं बुवा आता मग?
नाही, अनुभव काय लागायचं सडीचं प्रमाण कमी आहे.
बरोबर.
त्यामुळे हा, त्यामुळे टेन्शनच नाही.
त्यावेळेस, हा.
नाही तर ह्या पिकाला सडीचं प्रमाण जास्त आहे.
मग तुम्हाला टेन्शन नाहीये?
नाही, टेन्शन सुधारली हा.
त्याच्यामुळे तुमची तब्येत सुधारली आहे. त्यावेळेस तुम्हाला पाहिलं आम्ही, त्यावेळेस पेक्षा तुम्ही आणखी आज तेजदार दिसता. माणूस कसा दिसला पाहिजे? जाड दिसू, पातळ दिसू, तो चमकला पाहिजे. ती चमक आणि तो उत्साह तुम्ही चेहऱ्यावर दिसतो.
मिल्क चार्जर मुळे.
तुम्ही ते तुमचा बैल दाखवला होता तेव्हा.
हा, बैल गेला गेल्या वर्षी.
गेला ना? म्हणजे किती वर्ष झाला तो?
22व्या वर्षी.
बाबा बाबा, 22 वर्ष तो बैल राहिला. तुम्ही मिल्क चार्जरवर फक्त तो जगावला.
जगावला.
बरोबर, क्या बात आहे, व्हेरी गुड. मालक असावा तर असा, त्या बैलाला पण आनंद आहे आणि त्या शेतीला पण आनंद वाटतो.
आनंद आहे.
बरोबर की नाही?